सुप्रभात प्रियानो, आज आपल्याला मननासाठी वचन आहे करिंथकरांस पत्र याचा 9वा अध्याय 26वा वचन. म्हणून मीही तसाच धावतो, म्हणजे अनिश्चितपणे धावत नाही, तसेच मुष्टियुद्धही करतो, म्हणजे वाऱ्यावर मुष्टिप्रहार करीत नाही. प्रियानो, आपण जर मोठे उद्देश पूर्ण करण्याचा निश्चय केला असेल तर असे लोक देखील असतील की जे साशंक विचार करत असतील की येणारे वर्ष त्यांच्यासाठी कसे असेल. प्रेषित पौल प्रभू येशू ख्रिस्तासाठी अनेक संकटे सोसल्यानंतर देखील बोध करतो, जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे. जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. आम्ही जर ख्रिस्ताच्या ठाई आहोत तर मग आमच्यासाठी नवीन वर्षात येणारा प्रत्येक दिवस हा आशेचा व आशीर्वादाचा दिवस आहे. मुळात पक्के झालेले झाड हे रोज वाढत असते, म्हणून प्रभू येशूच्या कृपेत मुळावलेले रोज आणि रोज वाढत असतात. प्रभू येशूच्या कृपेची ही ओळख आहे. 1956 सालातील ऑलिम्पिक स्पर्धेत इथिओपिया ह्या देशाचा स्पर्धक अनेक वर्षाचा सराव करून मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम येण्यासाठी धावत होता आणि तो प्रथम क्रमांकावर धावत होता. पण अचानक पायाला दुखापत झाल्यामुळे तो मध्येच कोसळला. त्याच्या पाठीमागील स्पर्धक पुढे गेले. प्राथमिक उपचारानंतर त्याचा क्रमांक प्रथम येणार नाही हे माहीत असून देखील त्याने पायाला इजा असताना स्पर्धा पूर्ण केली. पत्रकारांनी त्याला दुखापत झाल्याबरोबर स्पर्धेतून माघार का घेतली नाही असा प्रश्न केल्यावर तो उत्तरला, ज्या माझ्या देशाने माझ्या सरावासाठी एवढा खर्च केला त्या देशासाठी मला धावणे आवश्यक आहे. प्रिय विश्वासणाऱ्यांसाठी हा फार मोलाचा धडा आहे. कदाचित मागील वर्षात आम्ही अनेक ठिकाणी दुखवल्या गेलो असेल. आजार, संकटे, विश्वासघात आणि अनेक आर्थिक विचारांनी आम्ही तोंड दिले असेल. काही वेळेस ख्रिस्तावरील आमचा विश्वास डळमळीत झाला असेल. पण विश्वासू देवाने आम्हास त्या सर्व प्रसंगात सांभाळून घेऊन नवीन वर्षात उभे केले आहे.
तांबड्या समुद्राच्या काठाशी मोशेने विश्वासाने उभा होता आणि परमेश्वराने आपल्या प्रजेला त्यातून सुखरूप नेले. वचनदत्त देशात प्रवेश करण्यासाठी यहोशवा इस्रायल लोकांसोबत यार्देन नदीच्या काठी उभा आहे. तो लोकांना म्हणतो, शुद्ध व्हा, कारण उद्या परमेश्वर तुमच्यासाठी अद्भुत कृत्य करणार आहे. परमेश्वर त्यास आश्वासन देतो, मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणार नाही. आजचे आपले मन्नाचे स्तोत्र 121 ह्याच प्रवासाचे स्तोत्र असे म्हणतात. आपण स्तोत्रातील प्रत्येक वचनाप्रमाणे ह्या वर्षात प्रवास करू. मॅरेथॉन स्पर्धेत धावणाऱ्या त्या स्पर्धकाप्रमाणे आम्हाला आमची धाव आमच्या ख्रिस्तासाठी पूर्ण करायची आहे आणि स्वर्गीय पारितोषिक मिळवण्याचे आहे. प्रेषित पौल आम्हाला तेच शिकवत आहे. मीही धावतो, पण अनिश्चितपणे धावत नाही, तर विजय मिळवण्यासाठी धावत आहे. प्रियानो, प्रत्येक दिवस हा आमच्यासाठी आशीर्वादाचा दिवस आहे, याची प्रभू येशू खात्री ठेवा. रोज प्रभू येशूचे वचन आत्मसात करून त्याप्रमाणे चालण्याचा निश्चय करा.
मेरा जोर बन जा, मैं भी ना।